घाटकोपरहून आलेले दादासाहेब यादव यांना विनंती करतोय की आपण थोडक्यात या ठिकाणी विचार मांडा.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने आज माननीय बोधिसेन आणि राजरत्न राजगुरू यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. या प्रसंगी या विचारपीठावर उपस्थित असलेले आजच्या सभेचे अध्यक्ष माननीय राजू उंगे साहेब, बरेच मान्यवर मंडळी परिचित आहेत आणि उपस्थितांमध्ये देखील म्हणजे आम्ही जरी आज घाटकोपरमध्ये राहत असो, मुंबईमध्ये राहत असो, तरी पण स्थलांतरित झालेली सगळीच मंडळी म्हणजे घाटकोपर म्हणजे बदलापूरमध्ये आलं तर असं वाटत नाही की आपण कुठेतरी मुंबईपासून लांब आलोय म्हणून. असं वाटतं की आपण मुंबईमध्येच आहोत, उपनगरामध्ये आहोत. तेव्हा उपस्थित सर्वांना जय भीम. हे जे कार्यक्रम असतात वाढदिवसाचे, या कार्यक्रमातून माणसं एकत्र होता येतात, एकमेकांच्या गुणांची उजळणी होते, कार्याची उजळणी होते आणि त्यातून चळवळीला ऊर्जा प्राप्त होते. म्हणून हे वाढदिवसाचे कार्यक्रम फार महत्वाचे आहेत. माझा कवी म्हणून उल्लेख केलेला आहे या पत्रकामध्ये, पण मी कवी नाहीये. कवी राजगुरू साहेब आहेत, कवी वसंत तेरे साहेब आहेत, गरुड साहेब आहेत, बरेच कवी मंडळी आहेत. पूर्वी कधीतरी आम्ही लिहित होतो, आता आम्ही लिहित नाही. तेव्हा म्हणजे बदलापूरला एक सांस्कृतिक वारसा देखील आहे, चळवळीचा वारसा आहे. तुम्ही सर्वजण मिळून हा चळवळीचा वारसा पुढे न्या. ते बाबासाहेब म्हणलेले तसं की चळवळीचा जो रथ आहे तो पुढे गेला पाहिजे. तेव्हा तुम्ही सगळेजण मंडळी, मागचे काय कार्यक्रम आम्ही अटेंड केले, निमंत्रण आले की आम्ही येतो बदलापूरला, तेव्हा कधीही आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही सर्वजण म्हणजे चळवळ यशस्वीरित्या बदलापूरमध्ये चालू आहे असं अभिमानाने बोलावं असं वाटतं. आणि दोन्ही सत्कार मूर्तींना वाढदिवसाच्या जे सत्कार मूर्ती आहेत दोघांना मी वाढदिवसाच्या भरभरून हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.